अ, नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. अ, काल अ, दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लापूर येथे कर्मचारी म्हणून कृष्णा हिरामन जाधव यांना अल्पशा आजाराने त्यांचा मृत्यू झाला आणि या मृत्यूमुळं सामान्य जनतेमध्ये दुःखाची लाट आलेली आहे आणि हे दुःख इतकं अ, मोठं की आज लोकांच्या मनामध्ये अ, एक भावना अतिशय दुःख दुःखादी झालेली आहे. आणि आज आमचे इस्लापूरचे अ, जे की रफिक पटेल साहेब अ, त्यांच्याविषयी अ, दोन शब्द अ, बोलणार आहे. चालू द्या.
कृष्णा हिरामन जाधव हा कर्मचारी आपल्या आरोग्य हां हां इथं इस्लापूर सरकारी दवाखान्यामध्ये खूप चांगलं आणि खूप सुंदर स्वतः बी राहत गेलं आणि दुसऱ्यांच्या बी अडीअडचणीमध्ये रात्री बेरात्री बऱ्याचशा सगळ्या लोकांना वेळोवेळी मदत करत गेला आणि डॉक्टरची जे बी काही असेल रात्री बेरात्री उठवणं, त्यांना ट्रीटमेंट करण्यासाठी मदत करणं, धावपळ करणं, हे प्रत्येकासोबत त्यांनी कोणती जात नाही बघितली, कोणती पक्षपात नाही बघितला, कोणत्याच प्रकारचे असे न करता त्यांना आपली ड्युटी निभावली आणि देवानं त्यांना अचानकमध्ये एक आजार आला, त्या आजारानं त्यांना उचलून नेलं आणि त्याच्यामुळं आम्ही बी आमच्या मनामध्ये खूप त्याबद्दल दुःख आहे आणि आमच्या सर्कलमध्ये बी दुःख आहे.
परत आरोग्य.
आणि आमच्या ह्या गावामध्ये इस्लापूर गावामध्ये मोठं गाव आहे, प साडेचार हजार वोटिंग आहे आमच्या गावामध्ये इस्लापूरमध्ये, तरी बी एवढ्या मोठ्या गावामध्ये त्यांना कान्याकोपऱ्यामध्ये सर्व लोक ओळखतात. असा एक कृष्णा जाधव होता, आमचा मित्रही होता आणि आमच्यासोबत संपर्कात हमेशा राहत गेला. आम्ही ज्या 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 वेळेस आम्ही कार्यकर्ते या नात्याने आम्ही बऱ्याचशा लोकांना नेत गेले, शिफारस करत गेली, ते आमच्या वेळोवेळी आम्हाला ते सहकार्याची भूमिका ठेवत होता. असा कृष्णा जाधव हा आज मृत्यू पावला काल ती तीस तारखेला आणि आज त्याची अंत्यविधी झाली. आम्ही अंत्यविधीला हजर होतो आणि तिथे बी बरेचसे वक्त्यांनी थोडेसे त्यांच्याबद्दल बरेचसे बोलले आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द, एक मी एक छोटासा एक शेतकरी माणूस आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अ, यांनी जे की यांच्या जे मनामध्ये जे हृदयामध्ये जे लाट दुःखाची जी पसरली होती, तसेच अ, लोकमंथनचे दैनिक लोकमंथनचे अ, पत्रकार अ, करंजीचे अ, जे की अ, विलास भालेराव, तर यांनी अ, मला त्यांनी सांगले की की मी व्हॉट्सॲपवर त्यांचा फोटो पाहिला, मूर् अ, म- मृत्यूचे फोटो पाहिला, अ, तर त्या फोटोमध्ये माझं हृदय कुठंतरी थांबलं असं मला म्हणजे शंक, त्याला हेच वाटलंच नाही की हा माणूस म-, मरू शकतो का.
खरं.
आणि त्यांचा त्यांना मोतपशी बोलण्यामध्ये त्यांचं हृदय इतकं भरून आलं की अक्षरशः खाली बसून त्याला बोलण्याची म्हणजे बोलता नाही आले. आणि तसल्या त्यात जे गायकवाड साहेब, जे प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर साहेब गायकवाड यांनीही बोलण्यासाठी पुष्कळसे शब्द, परंतु इतकं हृदय भरून आलं, एवढं दुःखानं पहाड आलं की त्यांच्या डोळ्यामधून अश्रूची गंगा वाहत होती. आणि हे जे प्रेम आहे हे कृष्णानं जे इस्लापूरमध्ये जे स्थापन केलं होतं, माणूस जन्माला येतो आणि तो माणूस मरतो, परंतु त्याने जे कारकिर्दी केली, जे लोकांच्या मनामध्ये त्यांची व्यापकता वाढवली, प्रेम, दया, करुणा, वात्सल्य या ज्या गोष्टी आहेत हे कृष्णानं करून दाखवलं. एखादी कृष्ण अवतार जी इस्लापूरमध्ये आला काय असं आमच्या मनोभावाला सर्वांना वाटत होतं. एवढं मोठं दुःख होतं बघा. आज आमच्या शेजारी पाजार राहतो तर माझा माझा घर त्यांच्या जवळच आहे.
हो.
प्रत्येक कार्यक्रम म्हणा, गणपती बसवण्याचं म्हणा किंवा कोणताही कार्यक्रम असू द्या, सार्वजनिक कार्यक्रम म्हणा, एकदम आनंदात सर्वाला कसल्याच प्रकारे भेदभाव, जात पात, धर्म कसल्याच प्रकारे नव्हता.
म्हणजे सार्वजनिक समजा सहकार्य. नाही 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 नव्हतं.
खरोखरच हृदयामध्ये इतकी जागा नाही माझ्या की अश्रू हे डोळ्यानं येत नाही, परंतु हृदय माझं खूप लढत आहे.
हो हो हो.
कारण की हा लौकिक माणूस आता हे आमच्यात नाही, याचं दुःख खरोखरच इस्लापूरमध्ये भयावट पसरलेलं आहे. आणि तसल्याच त्यांच्या जे दुःखाचं पहाड जे त्यांच्या परिवार एक मुलगा आणि एक छोटीशी मुलगी आहे, यांना धीर याव, ईश्वर त्यांना आशीर्वाद द्याव, हीच आमची
जाधव कुटुंबावर सगळे.
जाधव कुटुंबावर सर्वाकडून आम्ही देवाकडून सर्वाकडून त्यांना आशीर्वाद भेटावं इतकं भेटू आणि त्यांनी दुःखातून लवकरात लवकर उठावं.
आम्ही देवाला प्रार्थनासुद्धा केली दोन दिवसाखाली बी की हे माणूस वाचवा आणि हे कामाचा आहे आणि गोरगरिबाच्या कामाचा आहे, असं म्हणून आम्ही प्रार्थनासुद्धा केली देवाला की बा हे कृष्णा वाचावं, आहे की नाही.
प्रार्थना बघा. हा हो वाचा नाही नाही खरंच वाटावं.
कृष्णा चांगला आहे आणि सगळ्याला गोरगरिबाला एक देव होता म्हणून आम्हाला आम्हीच प्र देवाला म विनंती म्हणजे एक प्रार्थना केली, हां हां हा वाचवा म्हणून, परंतु निसर्गाने
हां प्रार्थना केली सर, बरोबर आहे की हा निसर्गानं चा म्हणजे म्हणतेतच ना
हो कोसळला एवढा मोठा एवढा मोठा दुःख त्यांच्या ज्या जाधव परिवारावर बी कोसळला आणि आमच्या इस्लापूर परिसरात सगळे सगळ्याला हे दुःखाचीच बातमी आहे, सगळी सगळे दुःखच आहे.
आमच्या इस्लापूरमध्ये सर्व दुःखच आहे. बरोबर. म्हणजे आय देवाला आवडतेत, देवाला कसं चांगलीच माणसं आवडतेत अशी एक कथा झालेली आहे.
हो हो.
आणि समोर ज्यानं दुःख व्यक्त केले ते समोर आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येत आहे. धन्यवाद. आज इस्लापूरमध्ये जे की कृष्णा यांचं देवासन झालेलं आहे, त्याच्याबद्दल कॉम्रेडचे इस्लापूर सर्कलमधले खंडेरावजी कानडे यांनी दोन शब्द बोलणार आहेत.
मी पांगरी गावातील रहिवासी आहे. मी कॉम्रेड खंडेराव कानडे. कृष्णा हिरामन जाधव गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी त्याला चांगलं ओळखतो. इस्लापूर शासकीय दवाखान्यामध्ये कर्मचारी म्हणून त्याची नियुक्ती होती आणि नियुक्ती असते वेळेस सर्वांशी समंजस्यपणानं बोलणारं व्यक्तिमत्व म्हणजे कृष्णा जाधव. सगळ्याला लहान असो मोठा असो सगळ्याशीच त्याचा म्हणजे बोलण्याची जी शैली होती फार गोड आणि चांगली होती. कामामध्ये बी कर्तव्यदक्ष होता. नेहमीच हजर राहणं, काही माणूस जर बिमार पडलं ताबडतोब डॉक्टरला उठून आणणं, ताबडतोब त्या पेशंटची काळजी घेणं, म्हणजे असा कर्तव्यदक्ष एक कर्मचारी. आणि इस्लापूर सर्कलमध्ये त्याचं गाव इस्लापूरचं वसून रिठ्ठा एक दहा किलोमीटर गाव आहे, त्याच्यामुळे त्याला इस्लापूर पांगरी या सर्कलची सर्वांचीच ओळख होती. ओळखी असल्यामुळे सगळेलाच त्या माणसानं सहकार्य केलेले आहे. परंतु त्यांचं जे आज आज जे दुःखद जे निधन झालं, आता खरं सांगायला हरकत नाही, बरेच वेळा मी त्याला बोललो, परंतु दारूचं जे व्यसन होतं त्याला थोडंसं जास्त झालं होतं आणि त्या दारूमुळं त्याचा घात झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण लिमिटच्या पलीकड दारू पिल्यामुळं त्याच्या किडनीला म्हणा, त्याच्या शरीरात काही ना काहीतरी म्हणजे म्हणजे विकार झाला आणि त्यामुळंच त्याचं त्याचं दुःखद निधन झालं. त्यामुळं कृष्णा जाधवसारखे जे काही पिणारे जे व्यक्तिमत्व असेल त्यांनी कृपा करून आपल्या लेकराबाळाचा विचार करा, आपल्या संसाराचा विचार करा आणि हे जे दारूचं जे व्यसन लागलेलं आहे मित्रांनो त्याला थोडंसं सोडून द्या. आपण प्रतिच नाजूक आहोत. किडन्या जाणं म्हणजे लाखो लाखो रुपये तुम्हाला लागतील, त्याच्यापेक्षा न पिलेलं बरं. त्या दारूला जेवढं जमल तेवढं दारूपासून व्यसनमुक्त व्हा. जे कृष्णाला चाहणारे जे काय व्यक्ती आहेत त्यांना विनंती करतो की तुम कृष्णासारखी पाळी प्रत्येकावर कृपा करून येऊ नये. त्याचे जे लेकरबाळ अनाथ झालेले आहे त्याच्या दुःखामध्ये मी माझं सर्व कुटुंब मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ता म्हणून त्याच्या दुःखामध्ये मी मित्रांनो सहभागी आहे. त्यांच्या मुलाबाळाला त्याचं जे दुःख झालं त्याच्यातून सावरण्याची त्याला संधी देऊ असे निसर्गाला विनंती मी या ठिकाणी करतो.
धन्यवाद. जे की.
काही गोष्टी जाणवल्या त्या खरोखरच अशक्य वाटतात, खोट्या वाटतात अशा आहेत. विशेष म्हणजे तो निरक्षर असून देखील सगळ्या गोष्टीची जाण, आमच्या सांगूनही अशी गोष्ट की आरोग्य विभागामधल्या ज्या काही कॉम्प्लिकेशन गोष्टी असतात त्या देखील तो लिलया पार पाडायचा. यामुळे जशी त्यांच्या कुटुंबाला जी पोकळी निर्माण झाली त्याहीपेक्षा तेवढी किंवा त्यापेक्षा थोडीशी अधिकची पोकळी आमच्या आरोग्य विभागाला देखील जाणवत आहे. म्हणून मागील नऊ दिवसापासनं अहोरात्र त्यानं छोट्याशा अल्पशा आजाराशी झुंज दिली आणि शेवटी मात्र त्यानं आपला प्राण रात्री एक वाजता सोडला.
जग सोडून जाणे हे आपल्या हातात नसतं, मात्र जाणाऱ्याच्या आत्म्याला शांती लाभो यासाठी आपल्याला सर्वांना प्रार्थना मात्र नक्कीच करता येते. ईश्वर त्यांच्या कुटुंबियाला बळ देवो हे या दुःखातून सावरण्यासाठी. आणि आपण सर्वजण आता मी एक मंत्र म्हणतो, सगळ्यांनी डोळे बंद करून घ्या, शक्य असेल तर हात जोडा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. ओम शांती शांती शांती. यानंतर एक मिनिटाचं मौन होईल. बोलणार आहेत का कोणी?
विचारताना काय टी एच ओ गायकवाड त्याच्यामुळे दोन्ही नाव बी झाले. बोलायचं त्याला भाऊ पाहिला तुझा
त्याचं हातच तुटला ना. ते बा रडायला त्या म्हणजे त्यांचं म्हणून गेला की हत्यार आता आता दुसरी कशी
त्यावर पाहतो म्हणून गेला परत हात
हो, ते माणूस नंबर एकचा होता.
हम्म.
हो ना, त्याच्याच
नोकरीला लागण्याच्या आधीपासून माझ्यापासून खूप चांगला संपर्क होता. आणि विशेष म्हणजे आता त्याच्या नोकरीला लागल्यानंतर त्याचा थोडासा वाईट गुण होता, तो दारू प्यायचा.
वर्गणी करून दिले काय.
त्याला आम्ही खूप वेळ सांगत होतो पण तो ऐकायचा नाही. पण दारू जरी पिला तरी काम एवढं करायचा की आता कुठलंही पोस्टमार्टम वगैरे काही जरी दवाखान्यात आले तर लोकांना अडचण नव्हती. वैयक्तिक माझ्या बाबतीत सांगायचं म्हणजे माझी आजी खूप सिरियस होती. मग मला बघ कधी बाहेर राहिलो काय राहिलो, त्याला फोन जर केला तर तो दवाखान्याचं औषध असो नसो काही व्यवस्था करायचा, पण काम करून टाकून द्यायचं. त्याचं एवढं हे होतं की मला त्या दिवशी गायकवाड साहेबांनी म्हणले की असं असं तो सिरियस झाला आहे, त्याला मुंबईला शिफ्ट करायला लागलं. मला खूप वाईट वाटलं त्या दिवशी. मी म्हणलो बुवा आता शिफ्ट करूनही काही फायदा नाही साहेब, ते जाणारच आहे, त्याच्यात काही शंकाच नव्हती. त्याच्या आत्म्याला शांती लाभो एवढीच देवाजवळ प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
त्या सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं त्याच्याविषयी. अं, शेळके सर वार्ता त्यांनी पण थोडंसं काहीतरी
कृष्णा हिरामन जाधव त्यांचं काल दिनांक वीस जानेवारी रोजी दुःख निधन झालं. त्यांच्या पश्चात त्यांची आई, एक मुलगा, एक मुलगी असा जाधव परिवार, या जाधव परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी मी संत सेवालाल महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना या दुःखातून सावरो. आणि माणूस कसा जगला आणि त्याची कारकीर्द काय सांगायची म्हणजे, हा कृष्णा आता सांगितल्याप्रमाणे अनपढ होता, परंतु याला अनपढ म्हणता येणार नाही. एवढा चाणक्य माणूस होता, सर्वांवर जीवापाड प्रेम करणारा होता. कृष्णा दवाखान्यात जर कोणी डॉक्टर साहेब नसतील किंवा असतील, आताच आमच्या गायकवाड साहेबांनी त्यांना अश्रू अनावर झाले. काय प्रेम असेल त्या माणसाबद्दल मी शब्दात व्यथित करू शकत नाही, परंतु कृष्णा कृष्णाच होता. खेड्यापाड्यातील आधी तमाम वाडी तांड्यातील लोक या ठिकाणी आलेले आहेत. हा माणूस हिरा होता, हिरा असंही म्हणायला हरकत नाही. अशाच जो आवडे सर्वांना तोच आवडे देवांना, ह्या म्हणीप्रमाणे कृष्णा आपल्यातून आज निघून गेलेला आहे. त्यांच्या परिवारात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी माझ्या मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाधव परिवारांना या दुःखातून सावरो अशी संत सेवालाल महाराज चरणी प्रार्थना करतो. मित्र हो, सांगायचं एकच आहे, हा हुशार होता, विद्वान होता असं म्हणा हरकत नाही. अनपढ सुद्धा प्रत्येकाच्या दुःखात सहभागी होणारा, गोळी असेल, पी एम असेल किंवा टाके पडत असतील, कुठं ॲक्सिडेंट झाला असेल, हिरहिरीने धावून स्वतः पुढं होऊन येणारा, काम करणारा म्हणजे कृष्णा होता. आज तो आपल्यात नाही आहे, वाईट वाटतं, पण त्या एकच गुण वाईट होता, तो दारू. दारू ही माणसाचा संसार उद्ध्वस्त करत असते, शेवटी माणसाला मातीत घालत असते. म्हणून तुम्हाला एवढं सांगणं आहे माझं या ठिकाणी, हात जोडून नम्रतेची विनंती आहे, तरुण पिढींना माझी विनंती आहे की या ठिकाणी आपण दारू सोडावं बाबा. एवढं बोलून मी माझी श्रद्धांजली संपवतो, याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. शेळके साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं. जी गोष्टी सांगायचं नाही, दारू म्हणजे अशी वाईट व्यसन आहे, याच्यापासून घर त्याचं नुसतं जाते, संसार जाते, संसार उघड्यावर येते, वाटोळ होऊन जातं संसाराचा. जर खरोखरच ते जर ऐकून आपण दारूच्या व्यसनापासून जर मुक्त राहिला, त्या व्यक्तीसारखा माणूस जीवनामध्ये माणूस म्हणून जगण्यासारखा अधिकार आहे त्यांना आणि जगावं. दारू एक अशी वस्तू आहे, ते माणसाला ते ते मरेलच, पण त्याचा कुटुंब, परिवार, त्याचा संसार, त्याचा व्यवहार, त्याचा परपंच सगळं उद्ध्वस्त उघड्यावर येते, हाल हाल होऊन जातात, लेकरं उघड्यावर पडतात, शिक्षण नाही, काय नाही, सगळं बेकार गरगर. शेळके साहेबांना तुम्हाला सगळ्यांना चांगलं मार्गदर्शन दिलं. त्याच्यानंतर सूर्यवंशी पाटील साहेब, आहेत का पाटील सर? ठीक आहे. आमचे मित्र गंगाधरजी राठोड या, त्यांनी पण दोन शब्द बोलावं अशी मी त्याला विनंती करतो.
जाधव परिवाराच्या स- दुःखात जे लोक आलेले आहेत हे त्याचे कर्माचे फळ आहे. सरासरी आज इस्लापूर, परोटी, तांड्या वाड्याचे जे लोक आलेले आहे हे त्याचं मेन कर्माचं फळ आहे. माझ्या सका मेवणा होता तो आणि मी त्यांना ह्या दारूबद्दल मला भेटला की मला म्हणायचं नाही भाऊजी पिलो नाही भाऊजी, तो लोक लबाड सांगतात लबाड सांगतात. तर मला एवढा भियायचा की सांगू नका आता ते त्याची काही त्याच्याबद्दल आपण जेवढं सांगतो किंवा ज्याच्या कर्माबद्दल ते माझंही हृदय भरून येते, मला बी काही बोलता येत नाही. त्याचं दहा बारा बारा दिवसात आम्ही माझा मुलगा वकील सारखं ही डेडबॉडी आणल्यापासून माझ्या भावाचा मुलगा रात्री दोन वाजता दवाखान्यात येऊन इथपर्यंत त्याची आम्ही सेवा केलो. आणि एवढं बोलून मी संधान माफ करतो, पुढे मला बोलायचं हे होत नाही तरी.
धन्यवाद राठोड सर. राठोड साहेब आता हृदय दाटून आलं या दुःखाबद्दल, कारण कसं असते, दुःखामध्ये शेवटी दुःखच असते. संसारामध्ये सुख वेगळा आणि दुःख वेगळा आहे. जीवनामध्ये अशा घडामोडी चालतच राहतात, परंतु काय करावं नाही, याला कुठं वयाची आट सुद्धा नाही. मृत्यू हा केव्हाही येऊ शकतो माणसाला, परंतु आपल्या वर्तणुकीवर काही काही गोष्टी अवलंबून असतात. परंतु जर आपण योग्य रीतीनं योग्य पद्धतीनं समोरच्या एखाद्या चांगल्या व्यक्तीचा अभ्यास करून, चांगल्या व्यक्तीचा सहभाग घेऊन, चांगल्या लोकांच्या सह सहवासामध्ये राहून चांगले गुण जर घेतले तर त्यांचं चांगलाच होत असते. परंतु कृष्णा हा खरोखरच कृष्णा होता. हे दोन तीन दिवस झाले मी इथे ऐकलो. मी आज आमच्या घरच्या लोकांना सुद्धा सकाळी माहीत झाल्याबरोबर हळहळ करू लागले. त्यांनी म्हणू लागले मी त्या कृष्णाला ओळखतच नाही म्हणे. पण एक पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही इथं आलो होतो इस्लापूरला, त्यांना चहा नाश्ता करा, चहा करा असं म्हणू लागलं म्हणे. मी तर ओळखतच नाही यांना, पण आम्ही कमालच केली म्हणे. मग नंतर माहीत झालं की बा आपला सोयरा आहे, आपला रिठाचा मुलगा आहे असं. पण त्यांनी सुद्धा याच्याबद्दल दुःख करू लागले. तर खरोखरच शेवटी माणूस तर मरते, पण काही ना काही वयाच्या मानाने काय होईना, पण कृष्णा यांनी चांगलं वर्तणूक असल्यामुळे, चांगले गुण असल्यामुळे, चांगले संस्कार असल्यामुळे त्यांचं नाव राहिलं आहे. परमेश्वराकडे एवढीच विनंती करतो की जाधव परिवारावर जे दुःख झाले त्या दुःखाची सहन करण्याची शक्ती देव आणि कृष्णा त्यांच्या आत्म्याला शांती मिळो.
सकाळी व्हॉट्सअप व्हॉट्सअप बघलं भाऊ दुसरं धक्काच बसला मला.
हम्म. मलाही धक्का बसला.
असं कसं झालं?
हा, डोकळे दादाला विनंती आहे, त्यांनी पण इथे येऊन ठीक आहे.
दादा काय जास्त बोलून काय फायदा? एक जण बोलले बघा.
बोलायला खूप जण आहे बोला.
ओम शांती शांती शांती. हरि ओम.
ओम शांती शांती शांती. हरि ओम शांती शांती शांती. हरि ओम शांती शांती शांती. हरि ओम शांती शांती शांती. विश्राम.